नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चाललो आता मी घरी, म्हणजे मी आता डायरेक्ट जेटीला येऊन गेलो मित्रांनो. बघा, सुंदर असं वातावरण आहे. ऑफिसमधनं निघालो, मग ते तुम्हाला मेट्रो रिक्षाने वगैरे ते तुम्हाला माहितीच आहे. तर मी आता जेटीने आलो आहे मित्रांनो, तर चाललो आता घराकडे. तर हे बघा, सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. ते बघा, ते एक मोठी बोट पण जाते, त्याच्यानंतर ती स्पीड बोट पण आहेत, म्हणजे दोन्ही बोटी ये जा करतात मित्रांनो. तिकीट सेमच आहे, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. तेव्हा पाणी तर पूर्ण ऑइली ऑइली झालेलं आहे. चला तर आता आपण तिकीट वगैरे जमा केले, आता रिक्षा वगैरे बघू आपण. ते बघा, समोर रिक्षा उभी आहे, 10 रुपये देऊन आता आपण डायरेक्ट मार्केटला जाऊया. तर हे बघा, आपण मार्केटला जाण्यासाठी निघालो, म्हणजे जेटीपासून असं सरळ मार्केटला जायला लागतं मित्रांनो आम्हाला. मग आता इथं मार्केटला वगैरे आल्यानंतर त्यांच्याकडे रिक्षावाल्याकडे काही सुट्टे वगैरे नव्हते, तर मला ते गुगल पे करायला लागलेत. म्हटलं ठीक आहे. हे बघा, आमचं हे मढ मार्केट आहे. इथून मला गायत्रीने फोन केला होता, येताना चिकन वगैरे घेऊन या म्हणून. चला, आपल्याला इथं आता चिकन वगैरे घ्यायला जायचं आहे. आणि समोरच ती लेडीज इथं भाकरी वगैरे बनवत होती. हे बघा मित्रांनो, तांदळाच्या भाकरी 20 रुपयाला एक भाकर आहे मित्रांनो. तोपर्यंत या चिकनवाला माझा मित्र आहे, त्याच्याशी मी गप्पा गोष्टी करत होतो. तर त्याने चिकन वगैरे दिलं. जास्त नाही मित्रांनो, फक्त पाव किलो चिकन घेतलं आणि दोघंच जण खाणार आहे. गायत्री पण काही जास्त खात नाही, मी एकटा म्हणजे खाणार आहे फक्त. तर चला आता मी घरी जातो मित्रांनो. तुम्हाला इकडचं म्हणजे आमच्या घराच्या बाजूचं पण तुम्हाला वातावरण दाखवतो, ते समुद्र वगैरे ना ते पण तुम्हाला दाखवतो. ते बघा, तुम्हाला ते डाव्या साईडला जेवढं दिसतंय ना बीच, तो पूर्ण बीच आहे मित्रांनो. समुद्रच महाकाय समुद्र आहे, म्हणजे तो विषयच नाही डायरेक्ट. हा बघा आई, तुम्हाला जेवढे पण ते व्हाईट दिसतंय ना पूर्ण, ते पूर्ण पाणी आहे मित्रांनो, सगळा समुद्र येतो. आपण समुद्रावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवू. आणि ते बघा, समोर जी बिल्डिंग दिसेल तिथं आर्टिस्ट लोक राहतात मित्रांनो. आता मी घरी आलो, पण तिथं घरी कोणीच नाही मित्रांनो. गायत्री वाटतं कुठेतरी फिरायला गेली, फिरायला म्हणजे ताईच्या घरी गेली असेल, नाहीतर तिथं रोडावरती त्या त्रिशूला घेऊन फिरायला गेली असेल मित्रांनो. घरामध्ये हे बघा मित्रांनो, हे आलेत वाटतं. हे बघा, त्रिशू, कुठे गेली होती तू? कुठं?
तुझ्या घरी. तिकडनं रोडावर ना तिकडे ताईच्या घरी घेऊन गेलेली.
आज तुझ्या घरी गेली होतीस? आणि कुठं फिरायला गेली होती तू? रोडावर फिरायला. येऊ मम्मी पण किती थकली बघ, हात दुखायला लागला. मग तिला असं शूज वगैरे घातले होते, मग तिला असं चालत फिरायचं ना.
नाही चालत आहे. किती पाय दुखतोय बघ, बघ किती पाय दुखतोय. पकड ना, बसव ना, अशी करते.
हा का?
हे बघा, केस पण सोडून टाकले बघा तुम्ही आले तर.
हा, जाऊ दे, राहू दे आता. त्रिशू, कुठे रोडावर फिरायला गेली होती तू? अच्छा.
ताईला बोलते मला पिझ्झाच बनवून द्या आता.
अरे, मी तुला फोन केला होता, म्हटलं काय कांदे टमाटर वगैरे काय घेऊन येऊ का म्हटलं.
मोबाईल सायलेंट आहे, मला काय आवाजच नाही ते.
मोबाईल घेऊन गेले होतेस?
घेऊन गेलेली, पण मला माहितीच नाही पडलेला.
हा, तेच मी त्याच्यासाठी म्हटलं भाजीपाला वगैरे काय घेऊन जायचंय का म्हटलं. चिकन तर घेऊन आलोय मी.
आज बघा ना, तुझी मोबाईलच नाही बघितला.
नाही बघितला?
नाही, पप्पा मोबाईल.
त्रिशू, तू आज मोबाईल नाही बघितला?
ये.
हा, नाही बघितला?
काहीच नाही.
थोडसा म्हणजे एवढी शपथ काहीच नाही बघितलंय तिने, एवढी तरी काहीच नाही ना तिला.
काहीच नाही बघितलं आहे. अरे वा, त्रिशू तर हुशार झाली मग.
कशी ते डोळे बघा आता चांगले झाले ना.
हा, आता त्रिशूला मग डॉक्टरकडे नाही घेऊन जायचं ना त्रिशू?
मग मोबाईल बघून खराब होऊन जातात.
डॉक्टरकडे नाही घेऊन जायचं ना? थोडासा बघितला. हा, थोडा बघितला तिने, नाहीच बघितला ना. मग काय खाल्लं होतं की नाही 5 एक वाजता?
काय खाल्लं जातो सांग पप्पाला, काय काय खाल्लं तुम्ही?
तेव्हा तिच्यासाठी बघ काय आणलंय मी, बघ तिकडे बघ गायत्री किचन वरती काय आहे.
ताईला काय बोलते, मला पिझ्झा बनव बोलते.
हा का, तेव्हा त्रिशू तुझ्यासाठी काय आणलंय. तर मित्रांनो त्या ऑफिसमध्ये आज फेअरवेलची पार्टी होती. तर पार्टी म्हणजे हा हे बघा फायनली मित्रांनो कमेंट्स करून सांगत होते लायटर घेऊन दे गायत्रीला, लायटर घेऊन दे.
माझ्यासाठी लायटर आणलंय तुम्ही.
ते लायटर घेऊन आलो आणि बर्गर पण घेऊन आलो मित्रांनो. ते आपलं आज फेअरवेलची पार्टी होती, तर आमच्या ऑफिसमधनं एक जण म्हणजे गेले दुसऱ्या जॉबसाठी, तर ते त्यांनी एक पार्टी दिली होती.
हो
ते बघ ना बर्गर पण आहे बघ ना तिथं,
खाते तू? हा
तो बर्गर दे ना तिला.
तिला प्लेट मध्ये
त्रिशू खाशील तू
पिझ्झा, तिला पिझ्झा खायचा आहे तिला.
पिझ्झा? हा ठीक आहे. तुला पिझ्झा येतो का काहीतरी बनवता?
हा जा सब्जी घेऊन या, पीठ पण घेऊन या पिझ्झाचा.
हा हा ठीक आहे, रविवारच्या दिवशी बनव मग पिझ्झा बनव.
हा चीज मेवणी सगळं घेऊन या, बटर.
चीज मेयोनीज सगळं दुकान नाही टाकायचंय आपल्याला, घरात बनवायचंय.
आता बनवायला तर पाहिजे आपल्याला. हे बघ पप्पाने आणलं बर्गर.
दे त्रिशू, ती थोडासाच खाईल गायत्री, आणि काय खाणार तर नाही ते, तिला आवडत पण नाही या पावाच्या वस्तू. खाणार आहेस तू?
खाईन मी, खाईन.
तेच.
ते तर पप्पा खातील आता.
चला मित्रांनो फायनली घरी आलो. आणि नंतर ते गायत्री ते पण नव्हते घरामध्ये, तर ते कुठे आत्याच्या घरी गेले होते, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी गेले होते ते.
हे खा, हे नंतर खा. हा
तर आता आले ते, तेव्हा चिकन वगैरे घेऊन आलोय. ती गायत्री आता बनवेल चिकन वगैरे.
हा
काय झालं त्रिशू?
हा हे पप्पा खातील ते मी खाईन.
तूच का दोन्ही पण तूच का ग त्रिशू? मी खाऊन खाऊन आलोय ऑफिस मधून. इथंच बसतेस तू खायला? हा चालेल, खा मग, मम्मीला पण दे मग. हा चालेल, चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. फायनली घरी आलो मी. <laughs> आता म्हणजे तुम्हाला ते ट्रॅव्हलिंगचा पण व्हिडिओ दाखवतो की म्हणजे माझं की मी किती चालत वगैरे येतो, काय येतो, मुंबईची स्ट्रगल लाईफ पण तुम्हाला म्हणजे डेलीची जी रुटीन आहे ती दाखवतोच मित्रांनो.
बघ आम्हाला तिकडे जायचं होतं माझा मसाला वगैरे आणायला.
कुठं जायचं होतं? हा मग मी तुला त्याच्यासाठी फोन केला होता, काय आणायचंय का गायत्री?
तिथे त्या अंगाच्या दुकानात जाते, तिथं आईस्क्रीम वगैरे म्हणून तिकडे घेऊन गेलेले तुला.
नाही नाही, ते आईस्क्रीम वगैरे नाही, तिची आता तब्येत बरी झाली. तर चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता प्लीज जरा लाईक सबस्क्राईब करा, जरा चॅनलला सपोर्ट करा आम्हाला पण. जसं तुम्ही बऱ्याच महाराष्ट्रातील जे ब्लॉगर आहेत त्यांना तुम्ही सपोर्ट करतातच, तसं आम्हाला पण करा. चला मित्रांनो बाय बाय. चल बाय बाय कर गायत्री.
सगळ्यांना बोल बाय बाय, शेअर करा. व्हेरी गुड,
हा काय काय त्रिशू? हा ते बघा मित्रांनो बोलते लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा, हा लाईक करा.
सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चला मित्रांनो बाय बाय.